नमस्कार, माझं नाव गजानन अर्जुन व्यवहारे पाटील, राहणार Karkamb. गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि गाव गावामध्ये निस्वार्थ एक नेतृत्व गावाला पर्याय म्हणून मी या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या निवडणुकीमध्ये माझा मुख्य उद्देश आहे की सर्वसामान्य जनता ही त्रस्त झालेली आहे. विकास कुठेही बघायला मिळत नाही. राजकारण्यांच्या घरामध्ये विकास चाललेला आहे. तो विकास राजकारण्यांच्या घरामध्ये न जाता तो विकास गावामध्ये निर्माण करणं आणि तो गावामध्ये विकास जनतेसमोर मांडणं यासाठी या एकच माझा उद्देश असेल की निस्वार्थी आणि भ्रष्टाचार विरोधी शासन व्यवस्था गावाला दाखवून देणे, एवढाच माझा उद्देश आहे. यापूर्वी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मी सामाजिक क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी कामं केलेली आहेत आणि आंदोलनही मी उभा केलं. भ्रष्टाचाराविरोधात मी एक आंदोलन उभा केलं. मी त्या गावामध्ये अशी परिस्थिती होती, या मायबाप जनतेला वाली नाही, अशी गावाला बेवारस हे गाव म्हणजे वाली नसल्यासारखं गाव दुर्लक्षित झालेलं होतं. विकास हा प्रत्येकाच्या घराकडे चालला होता वैयक्तिक, आणि स्वतःही मी भोगले. जे आलिशान गाडीतून फिरतात त्यांना रस्त्याची दुरावस्था झालेली आहे ती त्यांना दिसणार नाही किंवा त्याच्याशी त्यांना देणं घेणं नाही आहे. तर रस्त्याची दुरावस्था हा सर्वसामान्य माणसाला माहीत असते. सर्वसामान्यांचं दुःख हे सर्वसामान्य माणसालाच माहीत असतं. त्यामुळे Karkambमधील जनता ही खूप हुशार आहे. सर्वसामान्य व्यक्तीला अवश्य एक वेळ संधी देईल आणि मी संधी नाही, ही सेवेसाठी आहे आणि सेवेसाठी जर हे कॉम्पिटिशन असेल तर मी सेवा करायला तत्पर आहे आणि जनतेने सेवक निवडावा, मालक निवडू नये, एवढीच माझी जनतेला विनंती आहे. आपणाला मी सांगू इच्छितो की समोरचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते या राजकारणाला एक बिझनेस म्हणून बघत आहेत. हे गावची जनता ओळखून आहे. तर हा बिझनेस न राहता ही एक लोकसेवा, समाजसेवा या हा उद्देश ह्या लोकांचा व्हावा यासाठी मी यामध्ये उतरलेलो आहे आणि माझा उद्देश मी सक्सेस करूनच दाखवणार. भ्रष्टाचार मुक्त गाव बनवणार, स्वच्छ सुंदर निर्मळ गाव बनवणार आणि सर्वांना सर्व सुविधा देण्यासाठी मी सदैव तत्पर असेल. पाणी असेल, स्वच्छता असेल आणि रस्ते या मूलभूत गोष्टी गावामध्ये अतिशय सुंदरपणे बनवण्यासाठी मी सतत प्रयत्नशील असेल. मी निवडून येईल ना येईल, माझा लढा हा कायम चालू राहील आणि भ्रष्टाचार एक रुपयाचाही भ्रष्टाचार इथून पुढे होणार नाही आणि पाठीमागे जर केलेला असेल तो मी विकासरूपी गावाचा लुबाडलेला पैसा मी या जनतेसमोर अवश्य मी मांडेल. कागदपत्र मी काढून नावानिशी आणि जी काय कागद असेल कागदपत्र निघतील माहितीच्या अधिकार अधिकाराखाली मी सर्व काही डेटा मी ओपन करत आहे आणि जनतेसमोर तो अवश्य ठेवीन.
धन्यवाद. तर माझं निवडणुकीच्या उद्देशाने मी विजन अगोदर सांगितलेलंच आहे की स्वच्छ, सुंदर, निर्मळ गाव तयार करणे, गावचा कायापालट करणे आणि गावातील भ्रष्ट व्यवस्था संपवणे आणि गावा सर्वसामान्यांचं दुःख हा सर्वसामान्य माणसाला माहीत असतं, ते दुःख मला माहिती आहे. सर्वसामान्याला काय त्रास होतो तो त्रास त्यांच्या कमी करणे आणि आज ज्या लोकांना लाभ मिळणं गरजेचं आहे त्या लोकांना तो मिळत नाही. तर करकंबच्या मायबाप जनतेला आव्हान आहे की आपणा सर्व आपण सर्व सुज्ञ आहात. करकंबच्या जनतेनं खूप डेंजर निकाल दिलेले आहेत आजपर्यंत इलेक्शनमध्ये. करकंबची जनता खरंच सुज्ञ आहे, परंतु करकंबच्या जनतेला पर्याय नव्हता, मी पर्याय दिलेला आहे. सर्वांचे प्रॉब्लेम्स मला माहिती आहेत. तर सरकारने एक योजना दिली होती, गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी एक सिंचन तलाव बांधणे आणि तिथून पाईपलाईन आणून एक फिल्टरचं पाणी गावाला पुरवठा करण्यासाठी एक खूप मोठी योजना, तीस चाळीस कोटीची योजना गावाला आलेली आहे. पण ती सध्या गावकऱ्यांना माहिती आहे कुठपर्यंत झालेला आहे आणि किती लाभ मिळालेला आहे. तर सर्वांना मी आवाहन करतो की विचार करा आणि शंभर टक्के माझं चिन्ह आहे बॅट, पंचायत समितीसाठी माझा अर्ज आहे आणि बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी एक मला संधी द्यावी सेवा करण्याची आपली, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.